जत प्रतिनिधी दानाप्पा कवळे. जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर खाडे यांच्या आदेशाची प्रशासनाकडून गंभीर दखल. राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यांच्या बाजूस असलेली अतिक्रमणे काढण्यास सुरुवात, मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी नुकतीच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याचे शेजारील अतिक्रमणे संबंधित विभागांनी त्वरित काढून घ्यावीत असे आदेश दिले होते. त्यानुसार आज तालुका प्रशासनाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात जत शहरातून जाणाऱ्या विजापूर गुहागर या राज्यमार्गावरील शहीद अंकुश सोलनकर चौक ते एस टी स्टँड परिसरात असलेली रस्त्याच्या शेजारील गटारीवरील छोटी मोठी अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली. ही अतिक्रमणे काढण्यापूर्वी प्रशासनाच्या वतीने संबंधितांना अनेक वेळा लेखी नोटीस देऊनही संबंधितांनी त्याकडे दुर्लक्ष केले होते. या अतिक्रमणधारकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे आधीच अरुंद असलेला रस्ता जास्तच अरुंद झाला आहे. राष्ट्रीय प्राधिकरणाच्या नियमानुसार राष्ट्रीय महामार्गाची रस्त्याची रुंदी ही त्र्याहत्तर मीटर इतकी असायला पाहिजे, परंतु जत शहरातून जाणारा हा महामार्ग करताना या महामार्गाच्या नियमावलीकडे संबंधित यंत्रणेने राजकीय दबावामुळे दुर्लक्ष केल्याने भविष्यात ही चूक महागात पडल्याशिवाय राहणार नाही. आज सकाळपासूनच प्रशासनाच्या वतीने मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही अतिक्रमणे काढण्यास सुरुवात करण्यात आली. या अतिक्रमण पथकात राष्ट्रीय प्राधिकरण विभागाची संपूर्ण यंत्रणा कामाला लागली होती. अतिक्रमणे काढण्यासाठी जेसीबी मशीन, ट्रॅक्टर, अवजड वस्तू उचलणारी यंत्रणा याचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला. अनेक ठिकाणी अतिक्रमणधारक आपापली अतिक्रमणे स्वतःहून काढून घेताना दिसत होते. आज मंगळवार आठवडा बाजार असल्याने अतिक्रमण काढताना बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. राष्ट्रीय महामार्गावरील ही अतिक्रमणे काढत असताना या महामार्गाचे काम सुरू करतेवेळी संबंधित विभागाने ज्या ठिकाणी लाल रंगाने रस्त्याच्या बाजूच्या हद्दी फायनल केल्या होत्या त्या हद्दीतील अतिक्रमणे तशीच ठेवल्याने अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या कारवाईविषयी जत शहरासह तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू असल्याचं दिसत आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.